दादर रेल्वे स्थानकावरून पहिल्या गणपती विशेष मोदी एक्सप्रेसला रवाना करण्यात आले आहे. या प्रसंगी भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि मत्स्य व्यवसायकर आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे हे खास करून उपस्थित राहिले. या नेत्यांनी सुरक्षित आणि सुखद प्रवासासाठी प्रवाशांना शुभेच्छा देखील दिल्या. दादरच्या प्लॅटफॉर्मवर क्रमांक 14 नंबरवर भाविकांचा उत्साह आणि जल्लोष पाहायला मिळाला. गणेशोत्सवासाठी गावाकडे निघालेल्या भाविकांना हा विशेष उपक्रम लाभदायक ठरला. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी. मालाड मालवणी परिसरातील महानगरपालिका शाळा एका खाजगी नया फाउंडेशन संस्थेला देण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला आहे. या निर्णयाचा काँग्रेस पक्षाच्या वतीने तीव्र निषेध केला असून मालाड मालवणी येथे मोठे आंदोलन करण्यात आले. आंदोलनादरम्यान काँग्रेस कार्यकर्त्यांसोबत अनेक पालकांनीही त्यात सहभाग घेतला. पालकांच्या मते त्यांना विश्वासात न घेता प्रशासनाने हा निर्णय घेतला आणि शाळा खाजगी संस्थेला देण्यामुळे विद्यार्थ्यांच्या भविष्याला आता धोका निर्माण होईल अशी भीती पालकांना वाटली आणि त्यामुळेच काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी ह्या भावना व्यक्त केल्या. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
काही जवळपास 1200 विद्यार्थी शिकतात आणि पालकांचं म्हणणं आहे की ही शाळा जी आहे एका एनजीओला, प्रायव्हेट संस्थेला देऊ नये. मुंबई महानगरपालिकेचा एक मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी आम्ही दाखवत आहोत. सरकारी शाळांसाठी पैसे खर्च करायचे, पालकांचा विरोध असताना सुद्धा ह्या शाळा एका एनजीओला द्यायचा. आणि आज पालकमंत्री, हे सहपालकमंत्री या ठिकाणी आलेले आहेत, मंगलप्रभात लोढाजी. आम्हाला त्यांचं सांगणं आहे की तुम्ही पालकांचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे. 1200 विद्यार्थी शिकतात, त्यांच्या भवितव्याचं काय होणार? मुंबई महानगरपालिकेने जो निधी दिलाय तो असाच एखाद्या एनजीओ साठी खर्च करण्यात दिलेला आहे का?
पण जे भाजपचे लोक आहेत तुमच्यावर राजकारण केल्याचे आरोप करत आहेत.
तुम्हाला माहिती आहे की एनजीओला करायचं काम चाललेलं आहे. कसलं राजकारण? हा मुंबई महानगरपालिकेचा पैसा, हा मुंबईकरांचा पैसा आहे. तिथले जे विद्यार्थी आहेत त्यांना या ठिकाणी विचारलं गेलं पाहिजे, पालकांना विचारलं गेलं पाहिजे. पण दुर्दैवाने ते न होता आपण बघता आहोत की मोठ्या प्रमाणामध्ये कशा एनजीओला त्या ठिकाणी परत ज्या एनजीओ दिल्या त्याच्यावरती काय आहे परिस्थिती, ती करू शकते का काम?
आंदोलनाच्या आधी तुमच्या
बोरिवली पूर्व परिसरातील दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या जल्लोषात काजूपाड्याचा राजा या गणेशोत्सव मंडळाचं आगमन सोहळा पार पडला. तब्बल 48 वर्षापासून ही परंपरा जपणारे मंडळ परिसरातील एक प्रतिष्ठित आणि लोकप्रिय मंडळ म्हणून नावाजले जात आहे. यावर्षी आगमन सोहळ्याची खासियत म्हणजे वाराणसीतील गंगा आरतीचे थेट दर्शनच घडवणार आहेत, ज्यामुळे उपस्थित भक्तांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण होते. काजूपाड्याचा राजा मंडळ दरवर्षी विविध सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम राबवून समाजाला बांधिलकीची जाणीव करून देतो. यंदाच्या आगमन सोहळ्यामुळे पुन्हा एकदा परिसरात भक्तिमय आणि उत्साहवर्धक वातावरण अनुभवायला मिळाले. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधी मृणालिनी भागवत यांनी.
गणेशोत्सव साजरा करण्यासाठी हजारो कोकणवासीय आपल्या गावाला जाण्याची तयारी करत आहेत. मात्र रेल्वे तिकिटांचा तुटवडा आणि खाजगी बस बुकिंगमध्ये होणारी अडचण यामुळे प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागतो. या पार्श्वभूमीवर आमदार उपाध्याय यांनी कोकणवासियांसाठी मोफत बस सेवा उपलब्ध करून दिली आहे. या उपक्रमामुळे नागरिकांना सुरक्षित आणि सोयीस्कर प्रवास करता येणार असून गणेशोत्सव आपल्या गावाला साजरा करण्याचे समाधान त्यांना मिळणार आहे. मोफत बस सेवेबद्दल समाधान व्यक्त करताना कोकणवासियांनी सांगितले की गावाला जाण्यासाठी आम्ही नेहमीच अडचणींना सामोरे जावे लागते, पण यंदा आमदार संजय उपाध्याय यांनी दिलेल्या मोफत बस सेवेमुळे आमचा प्रवास सोपा आणि सुरक्षित होणार आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचे मनापासून आभारी आहोत. तर गणेशोत्सवाच्या काळात दिलेली ही बससेवा कोकणवासियांसाठी दिलासा ठरत असून या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी. जसं मुघलांनी भारताला लुटलं तसं ठाकरेंनी मुंबईला लुटलं, अशी टीका मंत्री नितेश राणे यांनी केली आहे.
<laughs> मला असं वाटतं मुंबई महापालिकेवर काढण्यापेक्षा त्यांनी मातोश्रीवर काढावं, कारण का मातोश्रीच्याच माध्यमातून मुंबई महापालिका आतापर्यंत चालवत होते. त्यांचे मर्सिडीज, त्यांचे कपडे, त्यांच्या एसी हे सगळं मुंबई महापालिकेच्याच पैशाच्या माध्यमातून विकत घेतलेलं आहे. आणि म्हणूनच महापालिकेच्या इमारतीवर मोर्चा काढण्यापेक्षा मातोश्रीवर काढण्याचा धाडस दाखवावं, जेणेकरून मुंबईकरांना पण प्रामाणिक तुमच्या आंदोलनावर विश्वास बसेल की ज्यांनी खरं म्हटलं तर मुंबईची वाट लावली, मुंबईची दुर्दशा केली आणि मुंबईला अक्षरशः लुटलं. जसं मुघलांनी आमच्या भारताला लुटण्यासाठी विविध कटकारस्थान केले, तसंच उद्धव ठाकरेच्या नेतृत्वाखाली असलेल्या तेव्हाच्या उबाठांनी विविध पद्धतीने मुंबईला लुटण्याचं काम केलं. म्हणून मोर्चा काढायचाच असेल आणि प्रामाणिक मुंबईकरांसाठी आवाज उचलायचा असेल तर तो मातोश्रीवर काढा.
तर दुसरीकडे मतांच्या चोरी संदर्भामध्ये.
कोकणातील चाकरमान्यांसाठी गणेशोत्सव म्हणजे पर्वणीच असते. लाखो कोकणवासीय गणेशोत्सव काळात गावाला जाऊन गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करतात. पुणे मुंबईमधून कोकणात जाणाऱ्या नागरिकांचे प्रमाण जास्त असते. त्यासाठी तिकीट 3 ते 4 महिने अगोदरच बुक करून ठेवावे लागते. वेळेला तिकीट मिळत नसल्याने तर काही वेळेला जास्त पैसे मोजावे लागतात. नागरिकांना या समस्यांना सामोरं जावं लागतं आणि हेच लक्षात घेऊन पुण्यातून मोफत बस सेवा पुरवण्याचे काम गेली 25 वर्ष रेखा टिंगरे आणि चंद्रकांत टिंगरे हे करत आहेत.
सुरुवातीला तुमचं नाव सांगा आणि तुम्ही पुण्यामध्ये काय काम करता?
सो माझं नाव स्नेहल चंद्रकांत गावडे आणि मी पुण्यामध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि गेले 20 वर्ष आम्ही पुण्यात राहत आहोत. मी लहानाची मोठी पुण्यातच झाली आहे.
म्हणजे तुमचं संपूर्ण कुटुंब पुण्यामध्ये आहे आणि गावाकडची एक नाळ असते आपली, प्रत्येकाची गावाही जात असतो. तसं कोकणी माणूस होळी आणि गणेशोत्सवासाठी जात असतो. तुमच्या काय आठवणी आणि आता काही तासांमध्ये तुम्ही गावी जाणार आहात?
सो माझ्या बऱ्याच आठवणी आहेत. ॲक्च्युली दरवर्षी मला जायला भेटत नाही, कारण की ऑफिस असतं आणि ह्या अगोदर स्कूलही होतं, त्यामुळे कधीच जायचा असा म्हणजे अवसर भेटला नाही मला गणपतीसाठी. सो ही टाईम ॲक्च्युली माझी सेकंड टाईम आहे की मी गणेशोत्सवासाठी जात आहे. फर्स्ट टाईम मी गेले होते जेव्हा मी डिग्रीच्या फर्स्ट इयरला होते आणि लगेचच यावं लागलं मला, विसर्जनाला पण थांबता आलं नाही. पण तेव्हा पण मी रेखाताईंच्या बसमधनंच गावाला गेले होते आणि घरपोच त्यांनी मला पोहोचवलं होतं. त्यामुळे बिलकुल मला त्रास नाही झाला प्रवासाचा वगैरे. आणि गावाकडे तर एक वेगळीच गणेश उत्सवाची कोकणात तर तुम्हाला माहितीच आहे, भरपूर वेगळाच आनंद असतो, त्यामुळे खूप मजा येते.
म्हणजे आणखी एका पिढीची एक परंपरा जोपासलेली आहे, तुम्ही पुढच्या पिढीचे आहात आणि ती एक भाषा तुम्ही जे आता घरातली भाषा वापरून त्या भाषेमध्ये तुम्ही बोलता का आपली जिथं आता तुम्ही जॉब करता म्हणजे पुण्यातली ती भाषा आहे, भाषेचं कसं तुम्ही हे करता?
सो भाषेचं, कारण की आम्ही इकडे राहतो तिथे बरेच जण आमच्या गावाकडचेच आहेत, त्यामुळे आम्ही आमच्या गावाकडचीच भाषा वापरतो घरातही आणि आजूबाजू आमच्या रिलेटिव्हशी किंवा कुटुंबात बोलण्यातही. त्यामुळे भाषेचा काही असा फारसा फरक पडत नाही इकडे लांब राहिल्यामुळे गावापासनं. आणि ऑफिसमध्ये तर काय आपली जनरल इंग्लिश आहे, हिंदी आहे, ते तर मराठी आहे, आपण महाराष्ट्रीयन आहे म्हटल्यावर, त्यामुळे स्पष्ट तिकडे आपण ती भाषा वापरतो.
मग आपल्या भाषेमध्ये जर गणेशोत्सवाच्या शुभेच्छा द्यायच्या झाल्या तर कशा प्रकारे तुम्ही द्याल तुमच्या भाषेमध्ये?
ओके, सो गणेश उत्सवाच्या शुभेच्छा द्यायच्या झाल्या म्हटलं तर तुमका सगळ्यांका गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गणरायाच्या आगमनाला अवघे 2 दिवस बाकी असल्याने चोपडा शहरातील मुख्य रस्त्यावर सजावटीच्या साहित्यांची दुकाने थाटली आहेत. त्यामध्ये आकर्षक फुलांच्या माळा, झुंबर, कापडी आसनं, प्लास्टिक, कागद आणि कापडापासून बनवलेले नवनवीन साहित्य खरेदी करण्यासाठी गणेश भक्तांची मोठ्या प्रमाणावर गर्दी पाहायला मिळते. पाणी लागलं तरी खराब होणार नाही आणि पुन्हा वापरता येईल असे साहित्य यंदा जास्त लोकप्रिय ठरत असल्याचे विक्रेत्यांनी सांगितले आहे.
साहित्य करण्यासाठी आलेलो आहे इथं, जे परिवारासहित आलेलो आहे इथं या दुकानात, म्हणजे चांगल्या प्रकारे चांगल्या वस्तू आणि स्वस्तात मिळत आहे आणि खूप आनंद आहे. आणि त्या गणपतीच्या निमित्ताने सर्वांना, सर्व भक्तांना हार्दिक शुभेच्छा.
घरगुती गणेश मंडळासाठी आपण म्हणजे डेकोरेशनसाठी काय कुठल्या याला पसंती करतायत?
जे पारंपरिक आपले कापडी जास्त, हे जेणेकरून त्याची विल्हेवाट लागेल की कचरा वगैरे होणार नाही, कारण की आधी मोदी सरकारसारखा साहेबांनी सांगितलेलं आपल्याला की स्वच्छता अभियान राबवावं आहे. प्लास्टिक जे साहित्य राहिलं त्याच्यात विल्हेवाट लागत नाही, त्याच्यामुळे जेणेकरून सर्वांना मी सांगतो की भक्तांना की जेणेकरून कापडाची वस्तू वापरावं आपण.
बरोबर. दुकानात बरेचसे असे
बऱ्याच वस्तू कापडाचीच जास्त इथं आणि लोकांची पसंती तीच आहे माझ्या मतानं तरी.
पसंती. अच्छा.
विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी कोंडबाराव शिरफुले यांच्या अध्यक्षतेखाली मौजे कामारी येथे सहस्त्रकुंड जलविद्युत धरण प्रकल्पाविरोधात महाएल्गार सभा आयोजित केली होती. त्या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी निम्म पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रल्हाद पाटील आणि प्रसिद्धी प्रमुख मुबारक तवर आले होते. यावेळी हजारो शेतकऱ्यांनी उपस्थित राहून सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पाला कडाडून विरोध केला.
जे या गावचे शेतकरी आहोत आणि जे सहस्त्रकुंड प्रकल्प ज्या ठिकाणी होणार आहे त्याच गावचे शेतकरी आहे आणि यांचं जे शेत आहे त्या ठिकाणी हा प्रकल्प होणार आहे. असे एक इसापूरपासून जे या धरणाचे जे सर्वे चालू झाला होता तेव्हापासून या धरणाची जे सर्वेक्षण झालं त्यावेळेस सर्व नदीनं ते सर्वे करत आले सर्वेवर. पण अशी एक जागा आहे त्या ठिकाणी की कुठल्याही प्रकारचे बांध न टाकता हा तुंबा आहे की नाही, या कामारी वगैरे सगळ्या गावाला गेला, त्या ठिकाणी जर धरण झालं कुठल्याही प्रकारची जमीन राहणार नाही, अशी उंच ठिकाण आहे त्या ठिकाणी. काल या कामारीचे जे मंडळी शेतकरी आले होते त्यांनी सुद्धा ते पॉईंट आम्ही त्याला दाखवलेलं आहे. त्या ठिकाणी हा कुठलाही बंधारा नाही. आणि हे निंगनूरचा जे आपले आमदार साहेब सांगितलं बाबा पाणी आपण निंगनूरला नेणार आहोत दुसरी नदी करून. निंगनूर हा आमच्या टेल जे पॉईंटपासून 22 किलोमीटर आहे आणि ते अतिशय उंच ठिकाण आहे, ते सुपास धरण म्हणायचं. कारण या ठिकाणी जर 10-15 फूट जर भीत झाली इकडे 40-50 गाव गेल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळं आमच्या सर्व गावकऱ्याचाच या धरणाला विरोध आहे आणि आम्ही सुद्धा या प्रत्येक ठिकाणी जाऊन हेच सांगणार आहोत की बाबा ही जे याने जे पॉईंट पाहिलं आहे अतिशय उंच ठिकाण आहे, त्या ठिकाणी पाणी तुंबलं तर आमच्या गावात पाणी संपूर्ण शेती आज आमच्या गावातली विस्थापित झालेली आहे. आणि या ठिकाणी जर धरण झालं तर या 40 गाव बुडल्याशिवाय राहणार, याच्या मीडियानं आम्ही सांगण्यासाठी आलेलो आहे या ठिकाणी. Okay, thank you.
संत कबीर बहुउद्देशीय सामाजिक संस्था बुलढाणा यांच्या वतीने यश पॅलेस अमरावती येथे समाज क्रांती पुरस्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी वर्ल्ड रेकॉर्ड आणि गिनीज बुक रेकॉर्ड विजेते लेखक दिग्दर्शक अल्ताफ दादासाहेब शेख आणि स्मिता धकिते, नंदकिशोर धकिते निर्मित ॲड पोस्ट बिहाली या सिनेमाचे पोस्टर प्रदर्शित करण्यात आले. लवकरच हिंदी आणि मराठी भाषेतून संपूर्ण जगभरात हा सिनेमा प्रदर्शित करण्यात येणार आहे. यावेळी फिल्म इंडस्ट्री, मीडिया आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांना समाज क्रांती पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. या प्रसंगी सिनेमाचे executive producer Vishal Dhende, production manager Ganesh Gore तसेच सिनेमासृष्टीतील दिग्दर्शक, निर्माते, कलावंत, पत्रकार इत्यादी मान्यवर मोठ्या. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.